व्यवस्थेने जिच्या पिढ्यान पिढ्या अंधारात ठेवल्या ज्यांचं जगणं गावोगावी फिरण्यात गेलं ज्यांच्या मेहनतीवर देशातला शेतकरी समृद्ध झाला पण त्यांना कधी समाजाने समजून घेतले नाही शासनाने त्यांच्या जगण्याकडे लक्ष दिलं नाही त्या गिसाडी समाजातील राधाला तिसरी नंतर आईवडील नसल्याकारणाने शिक्षण सोडावे लागले ती पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावी आणि तिच्या नशिबी चांगलं जीवन यावं म्हणून सेवा आधारची टीम राधाच्या वृद्ध आजीला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि सुशिलादे थांबवायचे का करतो असलं कर पण त्या तुम्हाला जबाबदारी आणि पडणार नाही अशी व्यवस्था करू पण लोकाला त्रास तुमचे नाते गो ते बिनकामाचे आणून द्यायचं नाही ओके हा लोकाला त्रास देणार हे लोक आपलेच आहेत ना आणि लोकांसोबत जेवढं चांगलं तुम्ही राहाल तेवढं तुम्हाला सांभाळतील लोक ते बाहेरच्या हरामखोर येणार दारू येणार लोकांना त्रास देणार का तुम्ही सांभाळायचं बाकी तुम्हाला आम्ही होणार नाही हे हे तुमचं नाही आमच्या गावाचा याला चांगल्या पद्धतीने नोकरी लागेपर्यंतची जबाबदारी आमची त्याला सरकारी नोकरी लागेपर्यंत तुमचे हातोडे मारायला व्हायचे नाही तुम्हाला मी चो हत्यांजली दिगंबर मुख्याधिका ग्रामीण बालविकास शिक्षण संस्थाद्वारा संचलित राजमाता सुशीला देवी देशमुख प्राथमिक शाळेमध्ये मी सेवा करते जेव्हा मला कळलं की वैशालीनगर भागामध्ये एक राधा पवार नावाची मुलगी सेवाधार संस्थेनं तिला आधार दिला आहे आणि या मुलीला माझ्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे तेव्हा मला खूप आनंद झाला राधा पवार ही जी मुलगी आहे त्या मुलीला आई वडील नाही खूप एक वय वयोवृद्ध आजीसोबत राहते आणि तिला घरदार नाही ते एक पाल पाल ठोकून त्या अशा मुलीला सेवाधार संस्थेनं आधार देऊन तिला प्रवेश देण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे सुकलेल्या झाडांना नवांकूर देणारा वटवृक्ष म्हणजे सेवा आधार वाळवंटात फुललेली एक बाग म्हणजे सेवा आधार अं मदतीचा प्रकाश म्हणजे सेवा आधार रंजला गांधले गांजलेल्यांना शोषित पीडितांना आधार आणि त्यांना शोधून काढून त्यांना हात देण्याचं काम करणारा एक आ, हे म्हणजे सेवा आधार आणि या सेवाधारचं ची पूर्ण टीम अशा मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात जेव्हा मा मला माननीय श्री भोपणीकर सरांनी सांगितलं राधा पवार ह्या मुलीला तुमच्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे तेव्हा लगेच मी त्या गोष्टीला तयार झाले आणि त्या मुलीचं स्वागत वाजत गाजत आणि खूप मोठ्या अशा भव्य दिवस स्वरूपामध्ये करण्यात आलं जेव्हा ती शाळेमध्ये मुल ती मुलगी आली त्यावेळेस तिला आम्ही पाहिलं एक गोंडस अशी ती मुलगी आहे आणि तिला आई वडील नाही तिला कसला आधार नाही मी तिला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य सेवा आधार संस्थेनं केलेलं आहे आणि त्यांना साथ मी देणार आहे ती मुलगी जोपर्यंत माझ्या शाळेत आहे तोपर्यंत तिला कुठलीच कमतरता मी भासू देणार नाही तिला कुठली गोष्ट हवी असेल ते पुरवण्याचं काम एक मुख्याध्यापक आहे ना मी करणार आहे भविष्यामध्ये ती मुलगी आय एस होईल किंवा एखादी मोठी अधिकारी होईल आणि त्या गोष्टीचा सा सार्थ अभिमान मला आणि सेवाधार संस्थेला राहील